नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरती अतिसंभाव्य पेपर घेतला आहे. हा पेपर शिपाई आणि हमाल या पदासाठी अतिसंभाव्य पेपर आहे. हा पेपर सर्वांनी शेवटपर्यंत सोडवायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरतीसाठी आपल्याकडे एक अतिसंभाव्य प्रश्नसंच अवेलेबल आहे. त्याची किंमत फक्त 99 रुपये आहे. ते सर्वांनीच घ्यायचं आहे, कारण त्यामध्ये आपण अत्यंत महत्त्वाचे क्वालिटी वाईज सर्व प्रश्न ॲड केलेले आहेत. त्याची किंमत फक्त 99 रुपये आहे. 9922648129 या मोबाईल क्रमांकावर कॉल करून किंवा व्हॉट्सॲप करून तुम्ही ते घेऊ शकता. आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला आहे, महाराष्ट्रामध्ये मोसंबी संशोधन केंद्र कोणत्या एका ठिकाणी आहे? महाराष्ट्र राज्यामध्ये मोसंबी संशोधन केंद्र कोणत्या एका ठिकाणी आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 3 राहील श्रीरामपूर अहमदनगर या जिल्ह्यामध्ये मोसंबी संशोधन केंद्र आहे. प्रश्न क्रमांक दुसरा पाहूयात, बाबा आमटे यांचा हेमलकसा हा प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामधला प्रकल्प आहे? बाबा आमटे यांचा हेमलकसा हा प्रकल्प खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधला प्रकल्प आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, हेमलकसा हा प्रकल्प गडचिरोली या जिल्ह्यामधला तो एक महत्त्वपूर्ण प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक तिसरा पाहूयात, राधानगरी हे कोल्हापूर जिल्ह्यामधलं धरण खालीलपैकी कोणत्या एका नदीवर आहे? राधानगरी हे कोल्हापूर जिल्ह्यामधलं एक महत्त्वपूर्ण धरण खालीलपैकी कोणत्या एका नदीवर आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, राधानगरी हे धरण भोगवती या नदीवरचं ते एक महत्त्वपूर्ण धरण आहे. प्रश्न क्रमांक चौथा पाहूयात, पारस हा महाराष्ट्रामधला औष्णिक विद्युत निर्मिती प्रकल्प कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? पारस हा औष्णिक विद्युत निर्मिती प्रकल्प कोणत्या एका जिल्ह्यामधला प्रकल्प आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, पारस हा औष्णिक विद्युत प्रकल्प अकोला जिल्ह्यामधला तो प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक पाचवा पाहूयात, महाराष्ट्रामध्ये डोलोमाइटचे साठे कोणत्या एका जिल्ह्यामध्ये? महाराष्ट्र राज्यामध्ये डोलोमाइटचे साठे खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, डोलोमाइटचे सर्वात जास्त साठे हे रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये आहेत. प्रश्न क्रमांक सहावा पाहूयात, विजयदुर्ग आणि रांगणा हे महाराष्ट्रामधले किल्ले खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहेत? विजयदुर्ग आणि रांगणा हे महाराष्ट्रामधले किल्ले कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, विजयदुर्ग आणि रांगणा हे किल्ले सिंधुदुर्ग या जिल्ह्यामधले ते किल्ले आहेत. प्रश्न क्रमांक सातवा पाहूयात, एलिफंटा लेणी महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधल्या लेणी आहेत? एलिफंटा लेणी महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधल्या लेणी आहेत?
तर विद्यार्थी मित्रांनो, एलिफंटा लेणी रायगड या जिल्ह्यामधल्या लेणी आहेत. प्रश्न क्रमांक 8वा पाहूयात. नरनाळा हे महाराष्ट्रामधले अभयारण्य कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? नरनाळा हे महाराष्ट्र राज्यामधले एक महत्त्वाचे अभयारण्य कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, नरनाळा हे अभयारण्य अकोला या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक 9वा पाहूयात. कोल्हापूर ते गोवा यांच्या दरम्यान खालीलपैकी कोणता घाट लागतो? कोल्हापूर ते गोवा यांच्या दरम्यान खालीलपैकी कोणता घाट लागतो? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 4 आहे कोल्हापूर ते गोवा यांच्या दरम्यान फोंडा हा घाट लागतो. प्रश्न क्रमांक 10वा पाहूयात. संत गाडगेबाबा विद्यापीठ महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? संत गाडगेबाबा हे विद्यापीठ कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 3 आहे अमरावती या जिल्ह्यामध्ये हे संत गाडगेबाबा हे विद्यापीठ आहे. प्रश्न क्रमांक 11वा पाहूयात. Central Water and Power Research Station खालीलपैकी कोणत्या एका शहरामध्ये आहे? Central Water and Power Research Station खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 2 राहील पुणे या शहरामध्ये आहे. प्रश्न क्रमांक 12वा पाहूयात. महाराष्ट्र राज्यामध्ये नागपूर या जिल्ह्यामध्ये काटोल या ठिकाणी कोणत्या फळाचं संशोधन केंद्र आहे? काटोल या ठिकाणी कोणत्या एका फळाचं संशोधन केंद्र आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, काटोल नागपूर या ठिकाणी लिंबू या फळाचं संशोधन केंद्र आहे. प्रश्न क्रमांक 13वा पाहूयात. चंद्राचा किती टक्के भाग पृथ्वीवरून आपणास दिसतो? चंद्राचा किती टक्के पृष्ठभाग पृथ्वीवरून दिसतो? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 2 राहील 59% एवढा भाग पृथ्वीवरून चंद्राचा हा भाग दिसतो. प्रश्न क्रमांक 14वा पाहूयात. भारतीय जनतेने भारताची राज्यघटना खालीलपैकी केव्हा स्वीकृत केली होती? भारतीय जनतेने भारताची राज्यघटना खालीलपैकी कोणत्या दिवशी स्वीकृत आणि संमत केली होती? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 3 राहील 26 नोव्हेंबर सन 1949 या दिवशी भारतीय जनतेने भारताची राज्यघटना स्वीकृत केलेली आहे. पुढचा प्रश्न पाहूयात. पोलिओ हा रोग खालीलपैकी कशापासून होतो? पोलिओ हा रोग खालीलपैकी कशापासून होणारा रोग आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 3 राहील पोलिओ हा रोग विषाणूपासून होणारा तो रोग आहे. प्रश्न क्रमांक पुढचा पाहूयात. अल्फा गॅमा बीटा या किरणांचा शोध खालीलपैकी कोणत्या शास्त्रज्ञांनी लावला होता? अल्फा गॅमा बीटा या किरणांचा शोध खालीलपैकी कोणत्या शास्त्रज्ञांनी लावलेला आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 4 राहील हेनरी ब्रेकवेल या शास्त्रज्ञांनी अल्फा गॅमा बीटा या किरणांचा शोध हा लावलेला आहे.
पुढचा प्रश्न पाहू, इंद्रधनुष्य हे प्रकाशाच्या खालीलपैकी कशाचं उदाहरण आहे? इंद्रधनुष्य हे प्रकाशाच्या खालीलपैकी कशाचं उदाहरण आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 2 राहील, इंद्रधनुष्य हे प्रकाशाच्या अपस्करण यांचं ते उदाहरण आहे. प्रश्न क्रमांक 18 पाहूयात, खालीलपैकी कोणत्या पेशी असतात त्या पेशी शरीरामधल्या पेशींना ऑक्सिजनचा पुरवठा करतात? खालीलपैकी कोणत्या त्या पेशी असतात त्या पेशी शरीरामध्ये ऑक्सिजनचा पुरवठा करतात? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 2 राहील, तांबड्या रक्तपेशी शरीरामध्ये ऑक्सिजनचा पुरवठा करत असतात. प्रश्न क्रमांक 19 पाहूयात, रानडे गांधी अँड जिना या ग्रंथाचे लेखक खालीलपैकी कोण होते? रानडे गांधी अँड जिना या ग्रंथाचे लेखक खालीलपैकी कोण होते? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 2 राहील, रानडे गांधी अँड जिना या ग्रंथाचे लेखक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या ग्रंथाचे लेखक आहेत. प्रश्न क्रमांक 20 पाहूयात, जनरल डायर यांचा वध खालीलपैकी कोणी केला होता? जनरल डायर यांचा वध खालीलपैकी कोणी केला होता? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 3 राहील, उधम सिंग यांनी जनरल डायर यांचा वध केला होता. पुढचा प्रश्न पाहूयात, गोलपीठा या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? गोलपीठा या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, नामदेव ढसाळ गोलपीठा या पुस्तकाचे लेखक आहेत. प्रश्न क्रमांक 22 पाहूयात, 26 ऑगस्ट सन 1982 चंद्रपूर या जिल्ह्याचं विभाजन होऊन खालीलपैकी कोणता नवीन जिल्हा निर्माण करण्यात आला होता? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 2 राहील, 26 ऑगस्ट सन 1982 चंद्रपूर या जिल्ह्याचं विभाजन होऊन गडचिरोली हा जिल्हा निर्माण करण्यात आलेला जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक 23 पाहूयात, धुळे हा जिल्हा कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा जिल्हा आहे? धुळे हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो एक महत्त्वपूर्ण जिल्हा आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, धुळे हा जिल्हा नाशिक या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो एक महत्त्वपूर्ण जिल्हा आहे. पुढचा प्रश्न पाहूयात, भारताकडून ऑस्कर नामांकनासाठी पाठवण्यात आलेला पहिला मराठी चित्रपट खालीलपैकी कोणता आहे? भारताकडून ऑस्करसाठी पाठवण्यात आलेला पहिला मराठी चित्रपट खालीलपैकी कोणता चित्रपट आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील, सुहास चित्रपट या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. पुढचा प्रश्न पाहूयात, मुरुड जंजिरा हा सागरी किल्ला खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? मुरुड जंजिरा हा सागरी किल्ला कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 1 राहील, मुरुड जंजिरा हा सागरी किल्ला रायगड या जिल्ह्यामध्ये आहे. पुढचा प्रश्न पाहूयात, नायगाव मयूर हे महाराष्ट्रामधले अभयारण्य कोणत्या एका जिल्ह्यामध्ये? नायगाव मयूर हे अभयारण्य कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 4 राहील नायगाव मयूर हे अभयारण्य बीड या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक 27 पाहूयात. इंद्रावती, मांजरा, दारणा या नद्या कोणत्या नदीच्या उपनद्या आहेत? इंद्रावती, मांजरा, दारणा या सर्व नद्या कोणत्या नदीच्या उपनद्या आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, या सर्व नद्या गोदावरी या नदीच्या प्रमुख उपनद्या आहेत. प्रश्न क्रमांक 28, अस्तंबा हे पर्वत शिखर खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये? अस्तंबा हे पर्वत शिखर खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 3 राहील अस्तंबा हे पर्वत शिखर नंदुरबार या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक 29, वसई आणि मनोर या खाड्या महाराष्ट्रामध्ये कोणत्या जिल्ह्यामधल्या खाड्या आहेत? वसई आणि मनोर या खाड्या कोणत्या जिल्ह्यामधल्या खाड्या आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 1 राहील वसई आणि मनोर या खाड्या ठाणे जिल्ह्यामधल्या खाड्या आहेत. प्रश्न क्रमांक 30, अलिबाग हे ठिकाण कोणत्या फळासाठी प्रसिद्ध आहे? अलिबाग हे ठिकाण कोणत्या फळासाठी प्रसिद्ध आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 4 राहील अलिबाग हे ठिकाण कलिंगड या फळासाठी प्रसिद्ध आहे. पुढचा प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 31, हिमरू शालीसाठी प्रसिद्ध असलेले ठिकाण खालीलपैकी कोणताही? हिमरू शालीसाठी प्रसिद्ध असलेले खालीलपैकी कोणते एक ठिकाण आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 3 औरंगाबाद हे ठिकाण हिमरू शालीसाठी प्रसिद्ध असलेले ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक 32 पाहूयात. महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक कापसाचे क्षेत्र खालीलपैकी कोणत्या एका प्रादेशिक विभागामध्ये? महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वात जास्त कापसाचं क्षेत्र खालीलपैकी कोणत्या एका भागामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 2 राहील विदर्भामध्ये सर्वात जास्त कापसाचं क्षेत्र आहे. पुढचा प्रश्न नवेगाव राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये? नवेगाव राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 3 राहील नवेगाव राष्ट्रीय उद्यान गोंदिया या जिल्ह्यामध्ये आहे. पुढचा प्रश्न पाहूयात. ओरस बुद्रुक हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याचं मुख्य ठिकाण आहे? ओरस बुद्रुक हे खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याचं मुख्य ठिकाण आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 1 राहील ओरस बुद्रुक हे ठिकाण सिंधुदुर्ग या जिल्ह्याचं मुख्य ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा पाहूयात. रायगड जिल्ह्यामध्ये खालीलपैकी कोणता किल्ला आढळत नाही? रायगड या जिल्ह्यामध्ये पुढीलपैकी कोणता एक किल्ला आहे जो आढळत नाही? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 3 अजिंक्यतारा हा किल्ला रायगड या जिल्ह्यामध्ये आढळत नाही. तर अजिंक्यतारा हा किल्ला सातारा या जिल्ह्यामधला तो किल्ला आहे. पुढचा प्रश्न पाहूयात. पानझडी वृक्षाची वने खालीलपैकी कोणत्या प्रदेशामध्ये प्रामुख्याने आढळतात? पानझडी वृक्षाची वने कोणत्या विभागामध्ये प्रामुख्याने आढळतात?
तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 4 राहील विदर्भामध्ये पानझडी वृक्षाची अरण्य प्रामुख्याने आढळतात. प्रश्न क्रमांक पुढचा पाहूयात. खोगीर भरती बटाट्याची चाळ या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? खोगीर भरती बटाट्याची चाळ या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 2 राहील पु ल देशपांडे या पुस्तकाचे लेखक आहेत. पुढचा प्रश्न पाहूयात. मॅन ऑफ पीस हे टोपण नाव खालीलपैकी कोणाचं आहे? मॅन ऑफ पीस हे टोपण नाव खालीलपैकी कोणाचं आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 4 राहील लाल बहादूर शास्त्री यांचं मॅन ऑफ पीस हे टोपण नाव आहे. प्रश्न क्रमांक पुढचा पाहूयात. आधुनिक मराठी कवितेचे जनक असे खालीलपैकी कोणास म्हणतात? आधुनिक मराठी कवितेचे जनक असे खालीलपैकी कोणास म्हणतात? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 2 राहील कृष्णाजी केशव दामले यांना आधुनिक मराठी कवितेचे जनक असे म्हणतात. प्रश्न क्रमांक 40 ध्वनी लहरींचा अभ्यास खालीलपैकी कोणत्या शास्त्रामध्ये केला? ध्वनी लहरींचा अभ्यास कोणत्या शास्त्रामध्ये केला जातो? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील ॲकॉस्टिक्स या शास्त्रामध्ये ध्वनी लहरीचा अभ्यास हा केला जातो. प्रश्न क्रमांक पुढचा पाहूयात. नायट्रोजन या वायूचे प्रमाण खालीलपैकी किती असते? नायट्रोजन या वायूचं प्रमाण हवेमध्ये खालीलपैकी किती टक्के प्रमाण असते? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 2 राहील 78% एवढं प्रमाण नायट्रोजन या वायूचं प्रमाण हवेमध्ये असलेलं प्रमाण होईल. पुढचा प्रश्न पाहूयात. डबल फॉल्ट डाऊन स्ट्रोक या संज्ञा कोणत्या खेळासंबंधीच्या आहेत? डबल फॉल्ट आणि डाऊन स्ट्रोक या संज्ञा कोणत्या खेळासंबंधीच्या संज्ञा आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 3 राहील लॉन टेनिस या खेळासंबंधीच्या संज्ञा आहेत. पुढचा प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 43, ग्रीन पार्क हे भारतामधलं स्टेडियम कोणत्या एका ग्रीन पार्क हे भारतामधलं एक महत्त्वाचं स्टेडियम कोणत्या एका ठिकाणी आहे? ग्रीन पार्क, तर ग्रीन पार्क हे कानपूर या शहरामधलं ते स्टेडियम आहे. पुढचा प्रश्न, संयुक्त राष्ट्र संघटना म्हणजेच युनो दिवस कोणत्या एका दिवशी असतो? संयुक्त राष्ट्र संघटना दिवस म्हणजे युनो दिवस कोणत्या एका दिवशी असतो? तर 24 ऑक्टोबर या दिवशी युनो दिवस असतो. पुढचा प्रश्न पाहूयात. पंचायत राज पद्धतीचा स्वीकार करणारे देशामधलं पहिलं राज्य खालीलपैकी कोणतं राज्य आहे? पंचायत राज पद्धती यांचा स्वीकार करणारे देशामधलं पहिलं राज्य कोणतं राज्य आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 2 राहील राजस्थान हे राज्य देशामधलं पहिलं राज्य होईल. पुढचा प्रश्न पाहूयात. महाराष्ट्र राज्यामध्ये पंचायत राज पद्धत यांची स्थापना केव्हा करण्यात आली होती? महाराष्ट्र राज्यामध्ये पंचायत राज पद्धत यांची स्थापना खालीलपैकी केव्हा करण्यात आली होती? तर महाराष्ट्रामध्ये पंचायत राज पद्धत 1 मे सन 1962 या दिवशी महाराष्ट्रामध्ये पंचायत राज पद्धत स्थापन करण्यात आली होती. पुढचा प्रश्न, प्राचीन स्मारक कायदा कोणत्या वर्षी पास झालेला कायदा आहे? प्राचीन स्मारक कायदा कोणत्या वर्षी पास झालेला कायदा आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 3 राहील सन 1904 मध्ये प्राचीन स्मारक कायदा हा पास झालेला कायदा आहे. पुढचा प्रश्न पाहूयात.
भारतामध्ये आर्थिक विकेंद्रीकरणाचे जनक म्हणून खालीलपैकी कोण ओळखले जातात? भारतामध्ये आर्थिक विकेंद्रीकरणाचे जनक म्हणून खालीलपैकी कोण ओळखले जातात? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 4 आहे लॉर्ड मेयो हे भारतामध्ये आर्थिक विकेंद्रीकरणाचे जनक म्हणून ओळखले जातात. पुढचा प्रश्न पाहूयात. स्वराज्य पक्षाची स्थापना करण्यामागे खालीलपैकी कोणाची संकल्पना होती? स्वराज्य पक्षाची स्थापना करण्यामागे कोणाची संकल्पना होती? तर ऑप्शन क्रमांक 1 राहील चित्तरंजन दास यांची संकल्पना होती. पुढचा प्रश्न पाहू, वाचनालय या शब्दाचा आपला योग्य विग्रह पुढीलपैकी कोणता असेल? वाचनालय या शब्दाचा आपल्याला योग्य विग्रह पुढीलपैकी कोणता होईल? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरती अतिसंभाव्य प्रश्नसंच सर्वांनीच घ्यायचा आहे, कारण त्यामधले सर्व प्रश्न हे खूप महत्त्वाचे आहेत.